संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर नष्ट करण्याची मागणी Shiv sena खासदार नरेश म्हस्केंनी केली आहे. भारतीय संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी मुघल आणि ब्रिटिशां ब्रिटिशांच्या प्रतीकांपासून देशाला मुक्त करा अशी मागणी संसदेत नरेश म्हस्के यांनी केली आहे.
ए एस आयच्या अंतर्गत संरक्षणार्थ तीन हजार सहाशे एक्क्याण्णव स्मारके आहेत. त्यातील पंचवीस टक्के मुघल आणि ब्रिटिश यांची अशी स्मारके आहेत की त्यांनी भारतीय स्वातंत्र्यावर घाला घातला, ज्यांचा भारतीय सभ्यता आणि संस्कृतीचा काहीही संबंध नाही. काल छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस होता. त्यांना धर्मांतरासाठी ज्या औरंगजेबाने त्यांची क्रूर हत्या केली, हिंदूंची हजारो मंदिरं तोडली, हजारो मंदिरं लुटली, शिखांचे नववे धर्मगुरू, दहावे धर्मगुरू यांची सुद्धा हत्या केली, अशा औरंगजेबाची समाधी Maharashtra मध्ये खुलताबाद या ठिकाणी आहे. अशा ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यावरती घाला घातला, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यवीरांना त्रास दिला, ज्यांनी भारताला गुलामगिरीत नेण्याकरता प्रयत्न केला, अशा लोकांची स्मारके नष्ट केली पाहिजेत.
Zee चोवीस तास.